हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. या स्वागतानंतर पहा आज काय आहे. आज आहे नवीन बॅचच्या अनाऊन्समेंट, परंतु त्यातल्या त्यात एक विशेष गोष्ट आहे, ती म्हणजे कोणती, ते आहे आपलं ॲप. तर अनोखी लाईफचं ॲपसुद्धा आलेलं आहे, म्हणजे जे काही आपण लाईव्ह घेत होतो ते आता रेकॉर्डेडसुद्धा आहे. Yes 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 okay. तर मग आता ही जी सगळी माहिती आहे ती सांगण्या अगोदर तुम्हाला हे पण माहिती आहे की M P S C हा जो भाग आहे तो आता डिस्क्रिप्टिव्ह लिहिण्यायोग्य झालेला आहे. त्याच्यामुळं त्याचा जो अभ्यासक्रम आहे यू पी सी सारखा आहे, त्याच्यामुळं एम पी एस सी असो यू पी एस सी असो तर हे दोन्ही पण इथं शिकवलं जातं. मराठी literature, ethics, essay, इतर पण गोष्टी आहेत परंतु या विशेष आहेत. ठीक आहे, तर आता या सगळ्या गोष्टीची माहिती तसंच ॲपबद्दल म्हणजे जे काही फीचर आहेत ते सगळ्या गोष्टीची माहिती आपण पाहणार आहोत. तर करूया सुरुवात. तर पुढे जाण्या अगोदर आता ही जी काय बॅच आहे त्याला आपण एल आर पी प्रोग्राम म्हणतो, अगोदरच म्हणत होतो. आता दुसरं जरी नाव असेल तर ओव्हरऑल तो एल आर पी प्रोग्रामच आहे, लेक्चर रिव्हिजन प्रॅक्टिस प्रोग्राम. तर मग ही जी काय ॲप आहे किंवा बॅच आहे त्याचे फीचर काय आहे, तर हे दोन्हीसाठी पण आहे, एम पी एस सी असो यू पी एस सी असो जिंदाबाद दोन्ही पण. त्याच्यानंतर हे रेकॉर्डेड क्लासेस असत आहे ना, अगोदर रेकॉर्डेड नव्हते, खरं तर ते मला आवडत नाही रेकॉर्डेड क्लासेस, परंतु काळाची मागणी. त्याच्यानंतर याचं जे वॉचिंग आहे अनलिमिटेड आहे, फक्त या बॅचसाठी असेल, कारण या बॅचमध्ये ते फीचर नाही केलं आहे ना लिमिटेड वॉचिंग. तर म्हणसाल सर अनलिमिटेड अनलिमिटेडमध्ये काय फरक असतो? पहा जेव्हा लिमिटेड असतं ना तेव्हा म्हणजे आपल्याला जरा अभ्यास करावाच लागतो असं आहे. अनलिमिटेड असेल असं नाही की मग कधी बी अभ्यास करायचं, परंतु हे तुमचं तुम्ही ठरवा की आपला जो वेळ मिळाला ते एकदा क्लास करत असताना एकदा पूर्ण क्लास करावा अशा प्रकारे. ठीक आहे, म्हणजे अनलिमिटेड जरी असलं तरी त्याचा बॅचचा कालावधी आठ महिने आहे. तुम्ही म्हणसाल सर आठच महिने का ठेवला, एक दोन वर्ष द्यायचे ना. माझं म्हणणं आहे का मग एक दोन वर्ष तीन चार वर्ष आणखी किती वर्ष M P C M P U P सीमध्येच घालवायचं का, है ना. हे अशा ह्याच्यामध्ये जायचं नाही. पा दोन वर्ष करतो तीन वर्ष करतो, जेवढ्या कमी वेळात व्हायचं तेवढ्या कमी वेळात करून तिथून निघायचं है ना. हे आयुष्यभर करण्यासारखी गोष्ट नाही आहे है ना, M P S C U P S C. तर हे आपलं माहीत असलं पाहिजे. त्याच्यामध्ये बॅचचा कालावधी आठमध्ये आहे, त्याच्यामध्ये करून निघायचं, अनावश्यक वेळ त्याच्यामध्ये घालत बसायचं नाही. आणि हे तर उघड आहे की आपण मराठीमधून शिकवतो. याचं विशेष काय पा परीक्षात्मक दृष्टिकोन आहे, जे परीक्षेसाठी आहे जे योग्य आहे ते शिकवलं जातं, परंतु याच्या पलीकडे पण आपण शिकवतो ते पण तुम्हाला कळतं. त्याच्यानंतर पहा की अभ्यासक्रम पूर्ण आहे. आता याच्यामध्ये जर तुम्ही ट्वेंटी पर्सेंट जो भाग आहे तो आणखी अपलोड केलेला नाही, विशेषतः एथिक्स आणि एस ए हे जरा उशिरा बॅच आहे, एक जानेवारीपासून बॅच आहे. हां, ते पण डेट तुम्हाला याच्यामध्ये कळतील. तरी पण पहा वीस डिसेंबरपासून आहे ना ही बॅच सुरू आहे. त्याच्या अगोदर पण तुम्ही जॉईन करू शकता कारण रेकॉर्डेड आहेत, परंतु असं म्हणू शकता की वीस डिसेंबरच्या अगोदर त्यांनी जॉईन करा की ज्यांना आता यू पी सीची म्हणजे प्री द्यायची आहे या मेमध्ये है ना, त्यांच्याकडे कमी वेळ आहे, तर अगोदर जॉईन करून जे त्यांचं राहिलेलं आहे ते तुम्ही रेकॉर्डेड पहा आणि बाकीचे अपलोड केल्यानंतर पुन्हा पहा.
तर हे ट्वेंटी पर्सेंट जे डिस्कशन ओरिएंटेड असेल आणि ते पुन्हा अपलोड केलं जाईल. हां, Ethics एसेचे जे आहे ते एक जानेवारीपासून तुम्हाला मिळून जाईल. तर याच्यामध्ये मग तुम्हाला योग्य संदर्भ मिळतील, पी डी एफ बुक मिळतील, विशेषतः पेपर टूचे पुस्तकं जे आहेत ते पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मिळतील. ह्या सगळ्या ॲपमध्ये बी असेल, नोट्स असतील, उत्तरलेखन असेल, पहा उत्तरलेखनाचा सराव तर करणं आवश्यक आहे, त्याच्यामुळे ते नाही म्हणलं तर जमणारच नाही. ठीक आहे. सराव परीक्षा असतील पहा इथे या आपल्या literature च्या दहा असतील, त्याच्यामध्ये मार्गदर्शनाला काही कमी नाही, ते तर तुम्हाला मिळतच राहील, कारण मोबाईल नंबर असो, व्हॉट्सअप करा, फोन करा, काही करू शकता. बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील, म्हणजे जे जे हवं आहे literature साठी, इथिक्ससाठी, एसेसाठी ते सगळं तुम्हाला इथं मिळतं. ओके, तर थोडक्यामध्ये जर आपण जर पाहिलं तर इथिक्सबद्दल थोडंसं वेगळं आहे. ते म्हणजे कसं थेअरी आणि प्रॅक्टिकल अशा दोन पद्धतीने आपण शिकवतो. म्हणजे थोडंसं तुम्हाला स्वतः पण काम करावं लागतं. काम म्हणजे काय, असं दुसरीकडे जाऊन आहे प्रश्न विचारणे दुसऱ्याला, त्याच्यावर थिंकिंग करणे, अशा प्रकारची एक मेथड असते. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला रेकॉर्डेड क्लास सगळंच काही मिळतं. असं नाही उगाच एक्सेप्शन काहीतरी आहे, काही नाही एक्सेप्शन, सगळं काही आहे त्याच्यामध्ये. <laughs> म्हणजे सांगायचं म्हटलं की मेन सगळं काही मिळतं, फक्त आता इथं ॲपमध्ये आहे हा तुम्ही भाग म्हणू शकता त्याच्यामध्ये. दुसरं असं विशेष काय तर हेच आहे. तर आता ही सगळी गोष्टी माहिती पाहण्यासाठी हे तुम्हाला ॲप दिसते, दिसते ना तुम्हाला, साईडला दिसते तुम्हाला, हे आपला अनोखी लाईफचा ॲप आहे, है ना. आता सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट काय आहे ती म्हणजे आता याच्या खाली जर तुम्ही गेला तर तुम्हाला आता राईट नाव इथं ऑप्शन दिसेल आणि तिथं गेला तर तुम्हाला असं पडतं की anokhi life early access. याचा अर्थ काय पहा, प्ले स्टोअरवर येण्यासाठी आणखी याला महिना लागू शकतो, है ना, कारण ती प्रोसेस टेस्टिंगमध्ये चालू आहे. परंतु याच्या अगोदर सुद्धा तुम्हाला ही बॅच हवी आहे, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, तो म्हणजे काय की माझ्या मोबाईल नंबरवर जो तुम्हाला टेलिग्रामवर मिळतो है ना, तर तिथं जाऊन तुम्हाला ईमेल I D पाठवायचे आहे आणि तो ईमेल I डीवर तुम्हाला ही बॅच म्हणजे लिंकनुसार पाहण्यास मिळेल. ओके, तर अशा प्रकारची गोष्ट आहे, म्हणजे हे करणं आवश्यक आहे, नाहीतर तुम्ही कॉल करा. तर आता जसं तुम्ही पाहतात मी एसेन्शियल मटेरियल ही बॅच उघडलेली आहे, है ना. तर या बॅचमध्ये हे सगळं काही मोफत आहे, जे आपला हवं असतं, म्हणजे एका ठिकाणी मला मिळायला हवं असं आपण जर विचार केला की मग पी वाय क्यू असेल, सिलेबस असेल किंवा इतर बऱ्याच असतील, म्हणजे प्री असो मेन्स असो, तर ते जे फ्री आहे सगळं ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतं. आणि काही काही तुम्हाला सॅम्पल नोट्स पण दिलेले आहेत, ते पण तुम्ही पाहू शकता. आणि विशेष म्हणजे काय, हे जे पेपर आहे जसं मराठी literature ethics दिसते तुम्हाला, ते डाउनलोड पण करू शकता. येणाऱ्या काळामध्ये याच्यात बऱ्याच गोष्टी ॲड होतील, म्हणजे ती मराठी कंपल्सरी असेल, इंग्लिश कंपल्सरी असेल, G S one, G S two, G S three, G S four सगळं काही आहे, ते डाउनलोडसुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मिळतं. तर हे कसं आहे, तर हे फ्री मटेरियल्स आहे, ठीक आहे. तर हे तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये किंवा जाऊन चेक वगैरे करू शकता. आता जसं आणखी एकदा तुम्हाला सांगतो की हे अर्ली ॲक्सेस आहे, ठीक आहे. तर अर्ली ॲक्सेस असल्यामुळं प्ले स्टोअरवर तुम्हाला डायरेक्ट दिसणार नाही एक महिन्याच्या नंतर, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की जानेवारी पाच सहाच्या नंतर तुम्हाला दिसेल. तर ह्यासाठी तुम्हाला ईमेल I D send करायची आहे व्हॉट्सअपवर, ठीक आहे, पंच्याण्णव अकरा दोनशे ब्याऐंशी एकशे सत्त्याऐंशीवर, ठीक आहे. तर किंवा टेलिग्रामवर जावं मिळतं. आता इथं जर आपण ऑप्शनल पेपरबद्दल पाहिलं तर पहिल्या स्वरूपात literature, नोट्स, बुक्स आणि टेस्ट, हे म्हणजे काय की ज्यांना मटेरियल हवं असतं फक्त, क्लास वगैरे नको, तर त्यासाठी हे तयार केलेलं आहे, तर तुम्ही जाऊन पाहू शकता. याची फीस वगैरे सा सगळी काही याच्यामध्ये दिलेली आहे, तू जाऊन तुम्ही जाऊन चेक करा याच्यामध्ये. तरी पण याची फीस पाच हजार रुपये तुम्हाला दिसते. त्याच्यामध्ये नोट्स मिळतात, पेपर टूचे बुक्स, रेफरन्स बुक आणि टेस्ट वगैरे होते. तर हे सगळं काही इथं महत्त्वाचं आहे. याला म्हणजे फक्त नोट्स द्या असं नाही जमत ते, मग तुम्ही नोट देऊन टेस्ट कधी देणार, तुम्ही अभ्यास कसं करणार, असा मुद्दा आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर हे आवश्यक आहे. तर ही पहिली बॅच तुम्ही पाहू शकता की ज्याच्यामध्ये फ्री मटेरियल वगैरे आहे. बाकीच्या बी गोष्टी याच्यामध्ये आहेत ज्या तुम्हाला दिसतील, तुम्ही स्वतः जाऊन ते पाहू शकता. ॲप कसं आहे, कसं चालतं आहे, त्याचा इंटरफेस कसा आहे, हे पण पाहणं आवश्यक असतं. त्याच्यामुळे तुम्ही ते पण जरूर पहा. ओके, तर परत एकदा पहा, ज्यांना माहीत नाही त्यासाठी हे अर्ली ॲक्सेस आहे. ओके, तर आता बाकीच्या गोष्टी जर आपण म्हटलं तर ऑप्शनल पेपरबद्दल तर काय म्हणतायत पहा की आता बऱ्याच वेळा तुम्हाला एकदाच फीस भरणं होत नाही, त्याच्यामुळं म्हणजे ज्यांना भरणं होतं त्यांनी डायरेक्ट खालची जी आहे पहा रेकॉर्डेड बॅच ती पाहू शकता. परंतु इथं मी त्याचे सेक्शन वाईज तुकडे केलेले बॅचचे, paper one section one, paper one section B, paper two section A, paper two section B, आणि त्याच्यानुसार ती फीस ठेवलेली आहे. तुम्हाला जी बॅच पाहिजे ती घ्या. कधी कधी काय असतं की तुम्हाला अभ्यास केलेला असतो आणि तुम्हाला पर्टिक्युलरच हवा असतो, त्याच्यामुळे पूर्ण बॅच कशाला घ्यायची, जी पाहिजे तीच घ्या ना. तर हे सगळं त्याच्या सेक्शनमध्ये आहे आणि सगळ्याच खाली याच्यामध्ये पूर्ण रेकॉर्डेड, फुल रेकॉर्डेड पण बॅच असेल, म्हणजे तुम्ही म्हणू शकता तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार बॅच आहे. तसंच Ethics Essay जरी गेला तर ते सुद्धा तुम्हाला काय पाहायला मिळतं, हे सेपरेट सेपरेट आहे. Ethics तुम्ही सेपरेट घेऊ शकता आणि Essayचं सेपरेट घेऊ शकता. आणि मग हे जी बॅच आहे कंबाईनमध्ये जे आपण म्हणतो त्याला मी इथं बंडल कोर्स म्हणतो पहा. ठीक आहे, खाली दिसते पहा, जेवर मी टच करत आहे त्याच्या खाली पण एक बंडल कोर्स नाव आहे है ना. जसं पहा एनलाइटन बॅच आहे, त्याच्यानंतर इन्हान्सर बॅच पाहायला मिळतं आणि इनरिचमेंट बॅच. एनलाइटमेंट बॅचमध्ये काय पहा, literature, Ethics आणि Essay येतं, हे तिन्ही पण येतं याच्यामध्ये. आणि याची जी बॅच आहे ते वीस डिसेंबरपासून, कारण literature लवकर सुरू होतं तर तेव्हापासूनच सुरू होते. तर याच्यामध्ये बी का कालावधी जो आहे आठ महिने व्हॅलिडिटी असते. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात, नोट्स जे काही आहे पहा याच्यामध्ये एक्सेप्शन नाही, सगळं जो तुम्हाला जे पाहिजे ते मिळतं. आणि ह्याची फीस पण जसे की तिन्ही पी फीस चोवीस हजार रुपये असते, म्हणजे तिन्ही पण म्हणतो Ethics, Essay आणि literature. तर ही असतं पहा. दुसरी आहे literature Ethics ही गुणवर्धक बॅच, ठीक आहे, किंवा इन्हान्सर बॅच म्हणू शकता. आणि त्याच्यानंतर तिसरी आहे नीतिवर्धक बॅच, Ethics आणि Essayची. तर ह्या तीन बॅच आहेत ज्याला मी इंग्लिशमध्ये काय एनलाइटमेंट, इन्हान्सर आणि इनरिचमेंट म्हणतो, ज्याला तुम्ही ज्ञानवर्धक, गुणवर्धक आणि नीतिवर्धक म्हणू शकता. हे कॉम्बिनेशनमध्ये बॅच आहेत. ओके, तर हे बंडल कोर्स तुम्ही सुद्धा खरेदी करू शकता. आणि याच्यामध्ये जर तुम्ही आणखी गोष्टी जर पाहिलात तर हे तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार आहे. आता ही जी दिसते तुम्हाला मराठी literature चा, फक्त मराठी literature च पाहिजे तर ते पण आहे, म्हणजे त्या त्या सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता, हे तुम्हाला कळतं. नोट्स आहेत, literature चं व्हिडिओ आहेत है ना, किंवा ओल्ड पेपर म्हणू शकता. त्याच्यानंतर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, मग बाकी येणाऱ्या टेस्ट सिरीज असतील त्याच्यामध्ये.
जसं इथे दाखवत आहे ते, म्हणजे असं तुम्ही म्हणू शकता की तुम्ही जाऊन पाहिल्यानंतर तुम्हाला कळतं की इथं सगळं काही मिळतं. आता याच्यानंतर सुद्धा म्हणू शकता की आता ॲप आहे म्हणजे सरांचा आपला कॉन्टॅक्ट कसा होईल, तुम्हाला कॉन्टॅक्ट मी अगोदरच देत आहे, त्याच्यावर तुम्ही आन्सर रायटिंग वगैरे सेंड करू शकता तुमच्या पर्सनल वगैरे गोष्टी, सर हे आहे, सर असं आहे तसं आहे. त्याच्यामुळं असं बी करा पहा, तुम्ही जॉ बॅच जॉईन झाल्यानंतर एकदा है ना काय करायचं तुम्हाला एकदा एकदा ईमेल करा किंवा एकदा तुम्ही मेसेज करा की सर मी जॉ जॉईन झालेलं आहे. तर त्यावेळेस पहिले सुरू आपण बोलूया त्याच्याबद्दल की काय काय करता येईल, कसं कसं करता येईल. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मग तुमचा एक टच राहतो की सर हां बोलता येतं, सगळं काही करता येतं, तर ते पण जरूर करा. ओके, तर ही गोष्ट महत्त्वाची आहे पहा, ही ॲपबद्दल तुम्हाला माहिती याच्यामध्ये कळली असेल. आता बाकीच्या गोष्टीचं जर माहिती जर पाहिलं तर जर बऱ्याच वेळा असं होऊ शकतं की सर म्हणजे फीस जास्त आहे, तर फीस जास्त तर काही कारण नाही पहा, कारण मी त्याला तुकडे केलेत section A section B, paper टूचा पण <clears throat> सेक्शन ए सेक्शन बी असं केलेलं आहे, त्याच्यामुळे जी पाहिजे तुम्ही घ्या. तरी पण ज्यांना सगळे तिन्ही पण बॅचची घ्यायचे आणि फीसमध्ये काहीतरी सवलत वगैरे म्हटलं तर तुम्ही म्हणू म्हणू शकता पहा, जसं की अगोदर चालू होतं म्हणजे काय, तुम्ही क्वालिटी सिद्ध करा, आम्ही तुम्हाला स्कॉलरशिप देतो. जसं की तुम्हाला पंधरा प्रश्न विचारले जातात, मग जसं तुम्ही उत्तर द्याल तसं five percent, ten percent, twenty, thirty up to fifty percent तुम्हाला डिस्काउंट दिलं जातं. डिस्काउंट म्हणण्यापेक्षा ती स्कॉलरशिप आहे, परंतु इथं तुम्हाला पात्रता सिद्ध करावी लागते, गुणवत्ता सिद्ध करावी लागते आणि त्याच्यानुसारच तुम्हाला मिळतात ते. ती प्रोसेस वेगळी आहे, परंतु ज्यांना हवं आहे त्यांनी कॉल करा, ते तुम्हाला प्रश्न विचारले जातील आणि तुम्हाला ती सवलत मिळू शकते. डिपेंड करतं तुमच्यावर ते, है ना. आता ह्याच्यावर जे फीस दिसतात पहा ते जसे आहेत तसेच आहेत, असं नाही की या अनोखी लाईफमध्ये मध्ये ॲप नवीन आल्यामुळं फीस वगैरे वाढवलेली आहे असं काही नाही आहे. तुम्ही जर चेक केलं तर सगळीकडे काही तेच आहे, है ना. आता ते ऑफर प्राईस ऑफर प्राईस तिथं आहे ऑप्शन म्हणून मी दिलं, है ना, त्याच्यामध्ये काय असं ठीक आहे. परंतु जे आपलं नॉर्मली होतं ना तेच आहे सगळं, काही असं वाढीव नाही, आगाव नाही, काहीच नाही त्याच्यामध्ये. आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला मिळतात. आणि तुम्हाला जर या बॅचबद्दल आणखी माहिती पाहिजे असेल तर टेलिग्रामवर माहिती आहे, जे मुलांचा फीड फीडबॅक असतो ते तुम्ही ऐकू शकता किंवा इतर गोष्टीसुद्धा त्याच्यामध्ये करू शकता. तर थोडक्यामध्ये काय आहे की अनोखी लाईफवर तुम्हाला जर बॅच वगैरे जॉईन करायची असेल तर हे सध्या अर्ली ॲक्सेस आहे. अर्ली ॲक्सेसमुळे तुम्ही असं म्हणू शकता की तुम्ही ईमेल I D द्या, मी तुम्हाला ॲड करतो आणि तुम्ही मग हे ॲप ए पी के जे आहे ते डाउनलोड वगैरे करून मग तुम्ही बॅच जॉईन करू शकता. फक्त एवढंच याच्यामध्ये करायचं आहे. ज्यांना मग जानेवारीच्या नंतर जॉईन करायचे त्यांनी तर मग पुन्हा बी करू शकता, परंतु लवकर केलं तर लवकर सिलेबस पूर्ण होतो. ठीक आहे, तर आज आहे बारा तारीख, तर बारा तारखेपासून सुद्धा ही बॅच सुरू आहे. तसं तर वीस डिसेंबर ही दिली आहे, कारण त्याच्यामध्ये literature बद्दल थोडके आणखी जास्त व्हिडिओ त्याच्यामध्ये होतील. खूपच कमी राहिलेत अपलोड करायचे, literature सगळं आहे त्याच्यामध्ये. Ethics एसेचं एक जानेवारीपासून असेल, ठीक आहे, म्हणजे त्याची पण बॅच तुम्ही अगोदरपासूनच जॉईन करू शकता, जे आहे ते पाहत पाहत करू शकता. परंतु असं म्हणा की सगळं काही व्यवस्थित अपलोड वगैरे होऊन पूर्णतः होण्यासाठी एक जानेवारी लागते. परंतु ज्यांना वेळ कमी आहे है ना, असं म्हणू शकता की आतापासूनच केलं तर काय हरकत आहे, कारण ऑलरेडी सगळं अपलोडेड आहे, तर त्यासाठी मग ते तुम्ही आतापासूनच जॉईन करू शकता. ठीक आहे, तर एवढं जरूर लक्षात ठेवा, हे अर्ली ॲक्सेस आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळं तुम्हाला हे ॲपसाठी लिंक पाहिजे असेल तर तुम्हाला मेल I D द्यावं लागेल. बाकीची कोणतीही जर माहिती असेल पाहिजे असेल तुम्हाला काही का असणार त्याच्याबद्दल तर तुम्ही कॉल करा पंच्याण्णव अकरा दोनशे ब्याऐंशी एकशे सत्त्याऐंशी आणि पंच्याण्णव अकरा दोनशे ब्याऐंशी एकशे सत्त्याऐंशी याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, तर हा नंबर आहे आणि मग मी आहे, तुम्ही कॉल करा, बोलूया. आणि काही ॲपबद्दल बॅचबद्दल माहिती हवी असेल तर जरूर कॉल. आणि क्वालिटी विथ है ना स्कॉलरशिप मिळते, परंतु स्कॉलरशिपसाठी आपल्याला काय करावं लागतं, प्रयत्न करावं लागतं, जसं की अगोदर गुरुकुलमध्ये केलं जातं. ठीक आहे, तर फुकट नाही मिळत असं तुम्ही समजू शकता. तर इथंच थांबूया, तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.